सभाशी राहील सुशील आगमनच्या मंचावर होत आहे सुरुवात ही आपण मांगल्य मूर्ती गणरायाला वंदन आणि बैठक व्यवस्था आहे तुमच्या सर्वांचे लाडके दादा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहेत हात वर करून जरा जोरदार टाळा नगरसेवक कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहे जोरदार टाळ्या वाजूया विश्वासू विश्वासू सन्मान गौरव करूयात सन्मान्य सुनील शेठ भोसले यांचं पवार यांचं देखील कार्यक्रमाच्या निमित्त सातारा जिल्ह्याचे सह अध्यक्ष दस्तगीर भाई बागवानी, यश संपत्तीचं जावं सारंग शेठ हा सन्मान देखील आपल्या शुभ सुजित जाधव आपल्याला विनंती राहील टाळ्या वाजूयात याही सन्मान ठिकाणी सन्मान होतो त्यांच्या हातून सुटाव्यात असत दादांच्या पाठीशी राहू द्यात सर्वच माता भगिनींचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त दादा स्वतः ब्लॅक बेल्ट कराटेपटू आहेत संभाजी महाराज माझे सर्व तुले मित्र व्यासपीठावरील माझे मान्यवर भोसले सर असतील आमचे जितू आका सरी शेठ विलाज गोळी सुजीजी आहेत शेखर गोडके साहेब आहेत आणि इतर माझे रक्षक प्रतिष्ठानचे पदाधिकारी सर्व माझे तुले मित्र आपल्या रक्षक प्रतिष्ठानची सदर बाजार येथे ऑफिस सुरू करण्याचं सर्वात प्रामुख्याने कारण असं आहे की ज्यावेळेला आता इलेक्शन झालं इलेक्शनमध्ये काही लोकांना तिकीट न मिळाल्यामुळे आमचे काही मित्र इलेश अपक्ष उभं राहिले आमच्या सुजितजीच्या आई आणि मयूरमध्ये आमचे गुरुदेव कांबळे हे अपक्ष उभे राहिले अपक्ष उभे राहिल्यावर सदर बाजारमध्ये तुम्हाला एक सर्वांना माहितीच असेल इलेक्शन आलं की कोणी कोणी काही आश्वासनं देतात काही घोषणा करतात पण मी राजकीय नाही आहे मी माझे देवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचा एक मावळा आहे त्यांचा साधा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्यामुळे मी महाराज साहेबांची शिकवण मला जशी आहे त्या प्रमाणात मी समाजामध्ये वावरतो त्याप्रमाणे सदर बाजारमध्ये ज्यावेळेला प्रचार यंत्रणा सुरू झाली त्यावेळेला मी माझ्या सदर बाजारमधील माझ्या माता भगिनींना माझ्या मित्रांना सर्व नागरिकांना सर्व गावकऱ्यांना एक वचन दिलं की माझे दो दोन उमेदवार म्हणजे माझ्या सुजितच्या आई आमच्या माथुश्री आणि गुरुदेव तुम्ही यांना निवडून द्या मी सदर बाजारमध्ये माझ्या सदर बाजारमधल्या नागरिकांसाठी एक ऑफिस सुरू करेन त्यावेळेला माझे लहानपणाचे मित्र वैभव पोतार मी पलीकडे आमचे शशिकाका आता आहेत बघा येऊन गेले तर शशी काका तुम्हाला पलीकडे त्यांच्या आम्ही लहानपणी भाड्याने राहायला होतो त्यावेळेला माझं शिक्षण झालं सेमपॉ स्कूलला त्यावेळेस सेमपॉ स्कूलवरून असा ह्या रोडने जायचो त्यावेळेला वैभव पोतार तिथे त्यावेळेला शॉप होतं व्हिडिओचं म्हणजे त्या वगैरे तर त्यापासून माझे म्हणजे शाळे ज्याला ज्यावेळेला होतो मी आठवी नववीला तेव्हापासून वैभव पोद्दार माझे मित्र आहेत तर त्यावेळेला वैभव पोद्दार स्वतः बोलले दादा माझं एक ऑफिस सुरू आहे इथे इथे काहीच आता आम्ही करत नाही आहे तर तुम्ही कृपया करून इथे ह्याच कार्यालयामध्ये आपण एक तुमचं कार्यालय चालू करू तर वैभव पो पोद्दारने सांगितल्याप्रमाणे आपण माझ्या सदर बाजारमधील नागरिकांच्या सर्व घरी सोय काय जे होत असेल त्यांच्या सुविधांसाठी त्यांचा रोजगारांसाठी किंवा त्यांच्या जे काय अन्याय होत असतील किंवा काय होई काही काही काय साठी सर्वांसाठी आपण हे कार्यालय चालू केलेलं आहे हे कार्यालय जे मी वचननामा काढलेला आणि त्या वचननामा जे काय मी वचन का दिलेले आहेत ते सगळे वचननाम्यामध्ये जे आहे ते सगळं मी पूर्ण करणार आहे त्याचा जे एक भाग होता सदर बाजारच्या माझ्या माता भगिनींसाठी पुरुषांसाठी गावकऱ्यांसाठी ऑफिस ते ऑफिसचं मी आज उद्घाटन चालू केलं आहे तो ऑफिस साते दिवस म्हणजे महिन्याचे तिथे दिवस चालू असेल तो ऑफिस संध्याकाळी चालू राहील संध्याकाळी कारण दिवसभर कोण येत नाही दिवसभर थांबण्यापेक्षा संध्याकाळी सहा वाजता ऑफिस राहील सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत ऑफिसचं कालावधी राहील ज्यांना कोणाला नोकरीची गरज आहे त्यांनी इथे ऑफिसमध्ये माझे मित्र आहेत शेठ आणि अजून एक दोन जणं मी इथं नेमणूक केलेली आहे तेही आपल्या सदर बाजार वॉर्डमध्येच आहेत इथं ऑफिसमध्ये यायचं त्यांनी तुमचा सी व्ही रिझ्यूम आहे तिथं द्यायचा किंवा काही काम असेल तर इथं तुम्हाला यायचं तिथं तुमचं कामाचं तिथं स्वरूप तिथं समजून सांगायचं आणि पुढच्या काही कालावधीमध्ये तुमचं काम सगळं पूर्ण करणार त्यासाठी मी तीन मुलं दुसरी नेमणूक केलेली आहेत जेणेकरून तुमचं समजा तुम्ही इथं काम इथं आणून दिलं तर तुम्हाला पुन्हा माझं काम झालं का हे बघण्यासाठी तुम्हाला ऑफिस यायची गरज नाही माझी मुलं माझे मित्र माझे कार्यकर्ते तुमच्या घरी येणार आहेत हे तुमचं काम झालं आहे किंवा या कामामध्ये ही तूर्त पूर्तता अजून करायची आहे किंवा डॉक्युमेंट पाहिजेत किंवा ह्या म्हणजे कसं असतं की आता तुम्ही आठवी नावास ना नव नवीन तुम्ही म्हणणार मला दुबईमध्ये नोकरी पाहिजे ते नव्हतं तेही दुबईमध्ये नोकरी देतो पण हेल्पर म्हणून नोकरी द्यावी लागेल ज्याचा शिक्षणाचा दर्जा आहे ज्याचं शिक्षण ज्याप्रमाणे झालेलं आहे त्याप्रमाणे मी नोकरी देतो शंभर टक्के नोकरी देणार नोकरी देणार व्यवसायासाठी मी सल्ला देणार कोणाला व्यवसाय करायचे असतील कारण आज अनेक तरुण पिढी आहेत तर इंटरनेटची दुनिया सोशल मीडियाची दुनिया आहे त्याच्यामध्ये अनेक लोक अनेक छोटी मुलं हुशार आहेत त्यांना प्रत्येकाला आपण त्यांनी काय कल्पना असतील काय आयडिया असतील मला सांगा तुम्ही त्यांनाही आपण मदत करू अनेक इनिस्टर माझ्याकडे आहेत त्यांनाही आपण मदत करू हे सगळं करत असताना हे तर आपण सामाजिक काम करतो आहेच आपण आता सकाळी महाराजसाहेबांवर गेलेलो महाराज जाण्याचं आज कारण होतं की आपण दुबईमध्ये दुबईमध्ये ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपली एकोणीस तारखेला पण दुबईमध्ये शनिवार आणि रविवार असं बघून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांनी साजरी करावी लागते आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी दुबईमध्ये साजरी करायच्या अगोदर एक महिना प्रोसेस आहे सगळे प्रोसेस म्हणजे कोण वागता आहे त्याचं पण लायसन काढावं लागतं त्याचीही परमिशन घ्यावी लागते कोणत्या स्कूलला घेणार त्या स्कूलची परमिशन अनेक परमिशन आहेत त्या परमिशन पूर्ण करायला कमीत कमी एक महिना लागतो आणि चौदा ते येण्या येणाऱ्या चौदा तारखेला आता लोक काही पाशीमध्ये संस्कृती आली ती काय व्हॅलेंटाईन डे साजरी करतात पण दुबईमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आहे चौदा तारखेला आणि तिसरं वर्ष आपलं तिसरं वर्ष आणि हे मला खूप आनंद होतो आहे आपण नाशिकमधून एक टीम तिथं प्रशिक्षक पाठवले ते माझ्या दुबईच्या आपल्या मराठी मुलांना मुलींना लहान लेकरांना आपण तिथे लाठी काढीचं प्रशिक्षण देतो आता आपलं प्रशिक्षण रोज चालू आहे आणि ते चौदा तारखेला शिवछत्रपतींना मानवंदना देणार आहेत सत्तर पंच्याहत्तर लोक आहेत मुलं मुली म्हणून आणि त्या लोकांना काहीतरी आपल्याकडून बक्षीस द्यावं म्हणून आपण सर्टिफिकेट्स काल प्रतिष्ठानचे त्याच्यावर माझे देव श्रीमंत छत्रपती उदय महाराज यांची सकाळी स्वाक्षरी घेतली त्याच्यावर त्यांच्या सहाय्या केल्या त्यांनी आणि हे साक्षरी केलेले सगळे उद्या माणूस हे दुबईला पाठवतो आहे आणि ते, ते सर्व सर्टिफिकेट्स ज्या लोकांनी शिवप्रभूंना मानवंदना दिलेली आहे त्या सर्वांना आपण ते सर्टिफिकेट देतो तिथे आणि जे आपण प्रतिष्ठान रक्षक प्रतिष्ठानं जे चालू केलं आहे याच्यामध्ये आपण कोणाचंही आर्थिक योगदान घेत नाही जे आपण जे आपले पदाधिकारी आहेत हे सर्वांच्या स्वखर्चातून कष्टाने कमवलेल्या पैशातून आपण हे प्रतिष्ठान चालवतो आता त्याच्याबरोबर सकाळी महाराजसाहेबांना गेलो त्यावेळेला महाराज साहेब तयार करत होते मी गेलो महाराजांचा नेहमीप्रमाणे आशीर्वाद घेतला महाराज साहेब म्हणून शेजारी बसलो तर महाराज साहेब प्रेसफूट तयार करायचं करायला चालवतो प्रेसफूट कशासाठी आदरणीय अजितदादांचा देहवास झाला आहे ॲक्सिडंटमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे तर माझ्या देवताचं किती मोठं मन बघा की माझा वाढदिवस साजरी मला करायचं आहे म्हणले आपल्याला त्यांना अजितदादांचा देहवास झाला आहे माझा वाढदिवस आज कॅन्सल करायचा साहेबांनी प्रेसवोट काढली पत्रकार बंधूंना सर्वांना प्रेसवोट मिळाले असेलच म्हणजे माझ्या देवताचे विचार बघा कसे आहेत हे त्यांचेच विचार आपण गावोगावी पोचवते तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आता एक खूप मोठे नियोजन केलेलं ठरल्याप्रमाणे आपण पोयनॅकेवर फटाशेके आतिषबाजी करणार होतो तेही सगळं कॅन्सल केले सगळे होर्डिंग्स कॅन्सल केले आणि मला सांगण्यास एक आनंद होतो आहे की माझ्या सदर बाजारवासांसाठी माझ्या साताऱ्यासाठी किंवा माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी आपण एक गाडी बुक केलेली आहे जी गाडी गावोगावी जाणार जे जिथं रक्षक प्रतिष्ठानच्या शाखा आहेत त्या शाखेत जाणार आणि सर्वांना जे काय लोक असतात तिथले आता ठीक आहे तुम्ही आम्ही ब्लड टेस्ट करतो आपण शहरात राहतो किंवा लोकांना माहिती आहे चला टेम्परेचर जरी आलं ताप जरी आला तरी डॉक्टर सल्ला देतात की ब्लड टेस्ट करा कारण ब्लड टेस्ट केल्याशिवाय कळतच नाही मलेरिया डेंग्यू का नॉर्मल ताप आला टेम्परेचर नॉर्मल हे काहीच कळत नाही त्यामुळं आपण जातो पण ग्रामीण भागातले काही लोक आहेत किंवा काही लोकांना सातही दिवस काम करतात संडेला फक्त रविवारी सुट्टी घेतात असे काही लोक आहेत मजूर वर्ग लोक आहेत म्हणजे चारशे चाळीसमध्ये काही लोक आहेत ते जे कायमस्वरूपी कामच करत असतात ते अशा लोकांसाठी आपण ती गाडी घेतलेली आहे ती चोवीस तर आपल्याला तर त्याचा लोकार्पण सोहळा करता येणार नाही महाराज वाढदिवस संपल्यानंतर महाराजसाहेबांशी वेळ देऊन आपण त्या गाडीचं लोकार्पण सोहळा घेणार आहे ती गाडी गावोगावी जाणार ज्याला कोणाला ब्लड टेस्ट करायच्यात त्या फ्री ऑफ कॉस्ट आपण त्यांना पंधरा मिनिटात ब्लड टेस्ट करून घेणार आहे त्याचा सर्व खर्च रक्षक पृष्ठात करणार आहे त्याच्याबरोबर ती छोटी छोटी गाडी ही गाडी आहे ती म्हणजे बॅटरीवर चालणारी गाडी आहेत आता ती गाडी माझ्या ठोसेकरला जाणार नाही माझ्या सचिलगडच्या लोकांकडे जाणार नाही माझ्या पाटण तालुक्यात खोऱ्यात जाणार नाही किंवा वाईट तालुक्यात वर जाणार नाही गाडी अशा ठिकाणी आपण एक मोठी एक दुसरं पण किट घेतलेलं आहे जेणेकरून ते किट दुसऱ्या आपल्या फोर व्हीलरमध्ये ठेवता येईल आणि ते किट गावोगावी पाठवता येईल आणि तिथेही त्या लोकांचं ब्लॅक्टिस्ट करता येईल कारण ज्यांना गरज आहे जी लोक दोन दोन तीन तीन महिने शहरात येत नाही सहा सहा महिने शहरात येत नाहीत कारण गावोगावी आता दहा पंधरा दहा पंधरा वाड्या मिळून एका ठिकाणी बाजारपेठ झालेली आहे त्या ठिकाणी बाजार बाजारासाठी लोक जातात शहरामध्ये येत नाहीत काही लोक अनेक तर अशा लोकांसाठी आपण ते किट घेतलेले दुसरं आपण आता तुमची आपली सर्वांचीच मुलं आहेत आपण कोणत्याही मुलांचं जे छोट्या मुलं आहेत आपल्या त्यांना आपण त्यांचं ब्लड टेस्ट करत नाही त्या मुलांसाठी आपण स्कूलमध्ये फॉर एक्झाम्पल आता ही अंगणासाहेब कालॅनी शाळा तर अंगणासाहेब काल्यमध्ये आठ दिवस ते मशीन ठेवणार आपण हो तिथल्या सगळ्या लोकांचं घेणार आपण त्यांना डायट प्लॅन देणार कारण त्या मुलांना डायट प्लॅन देणं गरजेचं आहे आपण त्यासाठी आपण डायक्टर देतो कालीन आनंदसाहेब कालीन झालं सयाजीराव विद्यालयात येणार आपण तिथून झालं दुसऱ्या शाळेत येणार तर ते पण मशीन आपण घेतलेले बुक केले तेही मशीन येते तर तिनेचं ती गाडी एक छोटं किट आणि ते मशीन या तिघांचंही लोकार्पण सोहळा आपण वारासाहेब वारासाहेबांचा वाढदिवस संपला त्याला आपण लोकार्पण सोहळा घेणार त्याच्यानंतर मध्ये आपण गुटख्याचं आंदोलन घेतलं गुटख्याचं आंदोलन करताना अनेक लोकांना साथ दिला पण तुम्ही नीट विचार करा पत्रकार पण तुम्ही बसला आहे विषयजी तुम्ही आहे सागरी तुम्ही आहे आपण जे छोटे व्यवसाय आहेत त्यांना आपण टार्गेट नाही केलं कधी त्यांच्याकडे आपण चेक नाही कधी केलं आपला अधिकार पण आहे त्यांना चेक करायचं पण मला व्यवसाय व्यावसायिक ज्याचा हातावर पोट आहे अशा लोकांना मला टार्गेट करायचं नाही जे लोक स्वतः करतात जे लोक कर्नाटक साइडली ज्या गाड्या येतात मध्ये मी डिक्लेअर केलं अजूनही सांगतो अशा लोकांचं काय माहिती असेल तर मला कळवा त्यांना अनोन लोकांनी कळवा नंबरही सांगू नका लो त्या लोकांना बक्षीस देतो मी पण मला हे रोकायचं आहे कारण मध्ये मी चारशे त्या भगिनी बसले चारशे बेचाळीस मध्ये मी रक्षक पृथ्वीची शाखा उपलेला गेलो त्या मला बोलल्या की दादा हे व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे प्रमाण मेट्रो सिटीमध्ये होतं पुण्या मुंबईमध्ये होत पण हे सगळं आपल्या जिल्ह्यापर्यंत येऊन पोचलेलं आहे तुमच्या आमच्या घरात यायला वेळ लागणार नाही याच्यामुळं मी बुधवारी एस पी साहेबांना निवेदन देणार आहे येणाऱ्या बुधवारी की गुटखाबंदी तर कराच त्याच्या बरोबर ज्याची गरज आहे आता बंदीची आणि काय छोटे टॅब्लेट्स पण मिळतात त्याचं नाव मला माहित नाही एवढं कारण त्या क्षेत्रात माझं नाहीये मला मी निर्वसनी माणूस आहे ते मग काय टॅब्लेट्स पण काय त्याला म्हणतात माहिती काय हा म्हणतात गोळी म्हणतात मग त्या गोळी खाल्ल्यावर काय होतंय की किती गोळी माहीत नाही पण त्यासाठी काय माहिती तर ती होते काय ती नशीलीची गोळी गोळी खाल्ली ना तर त्याला ते चंद्रावर काय त्याला चंद्राच्या वर गेल्यासारखं लोकांना वाटायला लागले त्याने क्रिमिनल क्राईम वाढलेला आहे आणि कोणतेही क्राईम ऍक्टिव्हिटी कोणतेही गुन्हा करताना त्या गोळ्या खाल्ल्यावर त्याचं ओव्हर डेअरिंग वाढतंय मुलांचं आणि त्या मुलांना दुर्दैव माझं की आईला काय उलटं बोलतोय वडिलांना काय उलट बोलतोय आणि काय खुला करतोय हे कळतच नाही त्यांना त्या नशेमध्ये ते नशे चंद्रावर गेलेले असतात त्यामुळे मी निवेदन देणार वेळेला की बाकीचे व्यवसाय असतील मला काय बोलायचं नाही प्रत्येकाच्या हातावर पोट करू त्या व्यवसाय बाकीचे पण जे नशेली पदार्थ आहे ज्यांनी समाजाला तरुण मुला मुलींना धोका आहे अशा मुलांना मुलींना आपण आता रोखलं पाहिजे तुम्ही साईडला येवतेश्वर साईडला कोण जात असाल तुम्ही नीट चेक करा कारण काही लोक पुण्या मुंबईला सगळे जात नाहीत मला कोणत्या कॉलेजचं नाव घ्यायचं नाही त्या कॉलेजच्या बाहेर बसल्यावर मुलं तर सिगरेट ओढतातच मुली सिगरेट ओढतात आणि सर्वात दुर्दैवा आपल्या मोबाईलला बॅक कवर असतो ना मागचा कवर त्या कवरच्या आतमध्ये गाज्याच्या पुढे ते गांजे सगळे ठेवले असतात कशी पडणार हे दुर्दैव लक्षात त्यामुळं आपल्या घरापर घ्यायला वेळ लागणार नाही त्यामुळे हे आपलं रोखणं गरजेचं आहे का तुम्ही गेला तर अकरावी बारावीच्या मुलं सोडून द्या मुली ही सिगरेट पिता राहते अनेक वेळा मी पाहिलेलं आहे हे पाहताना फार वाईट वाटत ठीक आहे आता हे सिगरेट सारख्या पदार्थ दारू सारखं हे शासनाला रेव्हेन्यू मिळतो ते चालू आहे त्याबद्दल मला काय बोलायचं नाही पण जे शासना रेव्हेन्यू नाही पदार्थ एकदम आहे एकदम घातक आहेत जे घेतल्यावर एकदम मुलांच आयुष्याचं वाटव होत आहे आणि कोणत्याही आई वडिलांना आपल्या मुला मुलीचं वाटव झालेलं कधीच आवडणार आहे लक्षात ठेवा हे आपण पोलीस प्रशासनाला मी त्या दिवशी निवेदन दिल्यावर त्यांना हात जोडून कळक्याची विनंती आहे पत्रकार बांधव मा तुम्हाला माझी विनंती आहे की हे आपण कुठेतरी तुम्ही मला साथ द्या हे आपण कुठेतरी रोखलं पाहिजे आपल्या घरा पण आज तुमच्या मुलं माझी मुलं व्यसन करतील करणार ही नाही व्यसनातील जेव्हा जास्त होतात त्यावेळेला आपल्याला कळतं की आपला मुलगा खूप व्यसनादिन झालाय म्हणून आणि व्यसन करताना मग कुठूनही पैसे अरेंज करतात आई वडील खोटं बोलतात आई वडील कष्टाने कमवतात पैसे काही तर हातावर पोट काढायचं आणि अशा लोकांनाही मुलं खोटं बोलतात पैसे घेतात आणि त्याप्रमाणे व्यवस्थित झालेले हे कुठंतरी आपण सगळ्यांना रोखलं पाहिजे लक्षात ठेवा मला हे तुम्ही सर्वांनी प्रामाणिक मला साथ द्या आता हा झाला गुटखाबंदी गांजाबंदी ते कुठलं म्हणता का फंटा काय ते त्याच्यावर बंदी आपण तिथं परिस्थिती साहेबांना निवेदन देणारच त्याच्याबरोबर आपण काही आता प्रतिष्ठाच्या माध्यमातून मला प्रतिष्ठाच्या माध्यमातून मला कोणतं कुठं काय मारा मारासाठी आपण प्रतिष्ठान काढले नाही लक्षात ठेवा हे फक्त माझं देव श्रीमंत छत्री उदयन आशीर्वाद आशीर्वादीने हे प्रतिष्ठान आपण काढलेले हे फक्त समाजसेवा करायची कारण मला वैयक्तिक मी अनेक भाषांमध्ये बोललेलो आहे मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इलेक्शनला उभं राहायचं म्हणून हे सगळं मी प्रतिष्ठान ऑफिस चालू करत नाहीये किंवा शाखा उघडत नाही हे फक्त समाजसेवेसाठी आपण करतोय त्यामुळे येणाऱ्या आपण प्रत्येक तीन महिन्याला चार महिन्याला आपण रोजगार मेळावा घेणार आहे आता आपण महाराज साहेबांच्या वाढदिवसाने मी डिक्लेअर केलं रोजगार मेळावा घेऊ पण महाराज साहेबांचा वाढदिवस आपण कॅन्सल केला दादा अजितदादा गेल्यामुळे त्यामुळे हा रोजगार मेळावा आपण बार्शे महिन्यात घेतोय आणि खूप मोठ्या प्रमाणात घेतोय काही राजकीय लोक रोजगार मेळावे घेतात तरी नावाला रोजगार मिळावे घेतात कसा रोजगार मिळावा माझा नाही लक्षात ठेवा माझा देवताचा आशीर्वाद मला आहे माझ्या महाराजांना असा रोजगार मिळावा घेणार आहे मी जेणेकरून माझ्या साताऱ्यात राहणाऱ्या माझ्या माझ्या लहान मुला मुलींना तिथं रोजगार मिळावा त्याला नोकरी मिळावी यासाठी आपण रोजगार मिळावा घेतोय मार्चमध्ये आपण रोजगार त्यावेळेला मी डिक्लेअर करेन आणि त्यावेळेला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांना कळू रोजगार मिळावा आपण घेतोय त्याच्याबरोबर अनेक आपण सामाजिक संकल्पना खूप घेतलेल्या आहेत खूप चालू करतोय आपण आता इलेक्शन मुळे अक्षरि आपण थांबलेलो आता उद्या निकाल आहे इलेक्शनचा का नहीं, का नहीं, का मी राजकीय नाही त्यामुळे मी आज रात्री निघून जाणार काय मी राजकीय नाही कोणी आला कोणी गेला तरी मला काय नाही काय दोन्ही साईडच्या हारलेला माझा भाऊ असेल लुळगाला माझा भाऊच असेल त्यामुळे मी इलेक्शन तुम्हाला माहित नाही इलेक्शनचा निकाल लागल्यावर मी त्या दिवशी इथून गेलो दुसऱ्या दिवशी मी दुबईला गेलो कारण मी माझ्या सदर बाजारमधल्या माता मागेला आशीर्वाद दिलेला त्यांचा आशीर्वाद घेतला मी त्यांना मी वचन दिलेलं माझ्या सदर बाजारातल्या माता बगिऱ्यांना मी एक वचन दिलं होतं की माझे दोन उमेदवार निवडून आणा मी तुम्ही या सदर बाजारचं सोनं करेन आणि सोनं मी शंभर टक्के करणार आहे त्याची सुरुवात मी आज प्रतिष्ठानच्या ऑफिसपासून केली लक्षात रोजगार कमी ना तुम्ही जसं मोस्ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठेही महाराष्ट्रात नाही भारतात कुठेही काय काम असेल तर प्रतिष्ठानमध्ये या मला फोन करा आणि मी सदर रक्षा नाही तर मला कोणताही आणलोच फोन जरी आला तर प्रत्येकाचा फोन मी उचलतो विधी असल कुठं तर वीस मिनिटांनी मी पुन्हा कॉल करतो पण काही माझे असे मित्र आहेत की लगातार दहा पंधरा वेळा फोन करतच बसतात चालेल तेवढं आता काय काही भगिनी पण माझ्या असतात काही भाऊ असे आहेत की लगातार दहा पंधरा फोन करतात त्याला काय त्याला काय माहिती मी मीटिंग मध्ये बसलोय कारण मी व्यावसायिक माणूस लक्षात ठेवा मी व्यवसायामध्ये जेवढे लोकांशी भेटी गाठी बाहेर करेन मला संपर्क जेवढा बाहेर वाढेल प्रमाणात मी लोकांना नोकरी लावू शकतो पुण्यामध्ये आय टी पार्कमध्ये जर कोणाला नोकरी हवी असेल त्यांचा पोस्ट त्यांचं एज्युकेशन झालं असेल तर मला आवर्जून देते उद्याच्या उद्या तिथं सी विदेशी वैभव होतांजवळ सी विदेशी किंवा तुमचा बाहेरून त्याचं लगेच अर्जंट द्या कारण तीस ते पस्तीस कंपन्यांमध्ये खूप माझा चांगला संपर्क आहे पुणे हिजोडीमध्ये तिथे आपण करू तुम्ही माझा एक शब्द मी सदर बाजारच्या लोकांनी दिलेला तोच मी आज शब्द देतो आहे की हे सदर बाजार आहे सातारा सोडा पुणे सोडा मुंबई सोडा या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही सांगा माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वाद आशीर्वादाने जगात सगळ्या ठिकाणी संपर्क आहे फक्त आयलँड सोडून काही आयलँडवर मानवी माणूसच राहत नाहीत काही आधी मानव राहतात असे पण जिथं वाटायला माहिती आहे काय लोकच राहतात तुम्ही कुठेही सांगा सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला नोकरीसाठी उपलब्ध आहे सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला देतो आणि आपण तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात मला बरंच काही बोलायचे पण सगळेच एका ठिकाणी बोलता येत नाही बुधवारी मला तुम्ही सर्वांनी साथ द्या पत्रकार बांधून आपल्याला बु बुधवारी एस पी साहेबांना निवेदन द्यायचं आहे कारण हे व्यवसायला खरं पिढ्या खूप गरजेचं आहे आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहाल तुमच्या सर्वांची उपस्थिती तुमच्या सर्वांचं आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू द्या तुमच्या आशीर्वादाने मला प्रेरणा मिळते आणि ह्या प्रेरणेने व माझ्या महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे सर्व आपण सजावत उभा करतोय त्यातून मला ऊर्जा मिळते जेणेकरून मला लोकांची सेवा करायची बस हेतून काही नाही लोकांचे आशीर्वाद पाहिजे माझ्या महाराज साहेबांना आशीर्वाद पाहिजे तुमच्या सर्वांचं बस बाकी काय नको या मला लक्षात ठेवा आणि मग अशी तर आपल्या मनिषताचं राहिलं मनिषता चालू की तुम्ही उपस्थित राहा आहात तुमचे स्वागत करतो तुमचं नाव घ्यायचं माझं राहून गेलं त्याही इलेक्शनला उपयोग होत्या पण असं मी काय कोणत्या पक्षाचं नाही त्या काँग्रेसमधून उभ्या होत्या आमचे विशालजी भाजपातून उभे होते सागरजी त्या त्यांच्या मातूश्री उभ्या होत्या त्यांच्या पत्नी उभ्या होत्या आमचे मयूरजी अपक्ष उभे होते विशालजीच्या आई अपक्ष उभ्या होत्या तर मी कोणत्या पक्षाचा नाही आहे आणि मी दुसरे तुम्हाला सांगायचं राहून गेलं की कोणत्याही जातीवादी पक्षासाठी किंवा जातीवादी संघटनांसाठी कोणी काम करू नका माझे हात जोडून नम्र विनंती आहे आणि मी समाजसेवकही आहे आणि देशसेवकही आहे लक्षात ठेवा देशसेवक काय मी सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत पण देशासाठी खूप गोष्टी करतो मी परदेशात राहिल्यावर तर माझ्या काही आज दुपारी माझ्या काही वाईच्या मुस्लिम मावळ्यांनी इतकं सुंदर गाणं तयार केलेलं आहे तर आपण बुधवारी ते गाण्याचं महाराजांना आपण ऐकवणार आहे तेही आपण गाण्याचं लॉन्चिंग करतो आहे माझ्या मला खरं अभिमान वाटतो मुस्लिम मावळांबद्दल की मुस्लिम मावळाने इतकं सुंदर गाणं केलं तयार ना की म्हणजे जे आत्ता आपलं गाणं रक्षित रक्षितप्रिषांचं आहे त्याच्यापेक्षाही सुंदर त्याने गाणं तयार केलेलं आहे त्यांचे मी आभार व्यक्त करतो त्यांचंही अभिनंदन व्यक्त करतो मी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात असेच तुमचा आशीर्वाद तुमची साथ मला द्या तुमचा साथ द्या मला मी असाच समाज कार्य करण्यासाठी कायम तुमच्याबरोबर उपस्थित आहेत आपण सर्व उपस्थित राहिलात जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा जय उदयनराज <laughs> यांना आपण शहर संघटक म्हणून त्यांचे आपण पद फायनल केलेलं आहे आणि बुधवारी महाराजसाहेबांशी असते आपण त्यांना देणार आहे कारण कोणतेही चांगलं काम मी महाराजसाहेबांचा आशीर्वादाने महाराजांच्या साक्षीनेच करतो तर बुधवारी त्यांना मी पत्र देणार आहे तर मी तुमच्या सर्वांचं सांगतो की वैभव पोतारे शहर संघटक असतील माझे लहानपणाचे मित्र आहेतच पण लोक जोडण्याची त्यांची कला खूप चांगली कोणाला नाही म्हणत नाही सरांना हो म्हणतात होईल तेवढं हो करतात त्यासाठी ते किती नुकसान झालं घराचं तरी चालतात आणि आमच्या ताई त्याला ओरडत असतील पण असू त्या ताई समजून घ्या त्यांनी कृपया अल्पपार घ्यावा आणि तदनंतर इथून